जय सद्गुरु, मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. ना फालुदा, ना मिल्कशेक, ना आईस्क्रीम, डोकं आणि पोट शांत ठेवण्यासाठी असा टरबूज पासून आपण एक पेय बनवणार आहोत. तर चला आपण याची रेसिपी बनवूया. तर आपण साहित्य बघूया. हे आहे टरबूज, हे आहे कस्टर्ड पावडर, हे आहे टूटी फ्रूटी आणि याच्यामध्ये मी ना एक 10 ते 15 मिनिटं आधी ना सब्जा आहे ना, सब्जा सीड्स ते भिजत घातलेले. हे बघा छान फुललेत ते आणि लगेच फुलतात ते 15 मिनिटांमध्ये. साखर आणि साबुदाणा मी ना 1 तास आधी भिजत घातलेला होता. हे बघा भिजलाय ना, छान दबल्या जातोय की नाही मस्तपैकी. आणि आपल्याला लागणार आहे दूध. तर सर्वात पहिल्यांदा आपण ना साबुदाणा आहे ना तो वाफवण्यासाठी ठेवणार आहोत.
पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक अशी जाळी घातलेली बघा, स्टँड, आणि त्याच्यावरती आपण असं ताट ठेवायचं आणि साबुदाणा आहे ना तो ह्याच्यावरती असा टाकून घ्यायचा आणि याला झाकणी लावून ठेवून द्यायची. एक 10 मिनिटं आपण याला वाफवून घेऊया. आता आपण याला दूध गरम करायला घेऊया. अर्धा लिटर दूध आहे, थोडंसं दूध ना ते ठेवायचं त्याच्यामधलं, कारण आपल्याला कस्टर्ड पावडर आहे ना ते मिक्स करण्यासाठी. आता दुधाला चांगली उकळी येऊ दे. आता आपण हे दूध ठेवलेलं की नाही कस्टर्ड पावडरमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. मग आहे ना याच्यामध्ये गुटळ्या होत नाहीत, अशा गाठी पडतात ना त्या गाठी होत नाहीत त्याच्यामध्ये. सर्व असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. दूध आपलं मस्तपैकी तापलेलं आहे व्यवस्थित. आता आपण त्याच्यात साखर घालून घेऊया. साखर ही चवीनुसार आहे. एक 4-5 चमचे आपण साखर घातली त्याच्यामध्ये. आपण जे कस्टर्ड पावडरचं केलेलं दुधामध्ये मिक्स ते आपण घालून घेऊया. बघा आता गुठळ्या होणार नाहीत त्याच्याने. याला एक 5 मिनिटं आपण शिजून देऊया. आता आपण टरबूज आहे ना ते कापून घेऊया.
एकदम पिकलाय ना तर सुगंध एकदम छान येतोय बघा त्याच्यातून. आणि याच्यातल्या बिया काढून घेऊया.
ह्या जे बिया काढतो ना आपण त्या फेकून नाही द्यायच्या. एकतर याचं झाड तरी लावून घ्यायचं किंवा स्वच्छ धुवायच्या, सुकवायच्या आणि अशाच खायच्या, मस्त लागतात एकदम. किंवा आपण कुठला पदार्थ केला की नाही तर त्याच्यात पण टाकायला छान असतात त्या बिया. आपण याच्यातला गर आहे ना सगळा काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरून घेऊया, ज्यूस करून घेऊया याचा. असा सर्व गर काढून घेऊया.
आता ज्यूस आहे ना तो आपण गाळून घेऊया. गाळल्यामुळे काय होणार, याच्यात ज्या आपण रेषा असतील त्या निघून जातात. हे बघा, जाडसरपणा असतो की नाही तो व्यवस्थित निघाला की नाही बाहेर. बघा आपला साबुदाणा शिजलाय की नाही आपण बघूया. हे बघा कसा एकदम मऊ झालाय की नाही, व्यवस्थित शिजला गेलेला आहे तो. आता आपण याला काढून घेऊया, थोडं पाण्याखाली धुवून घेऊया. हा मोकळा होण्यासाठी आपण तो धुवून घेतो आणि चिकटपणा असेल ना तो निघून जातो जरा. ठीक आहे नाही, बघा कसा झाला मोकळा मोकळा आणि काचेसारखा दिसतो की नाही पूर्ण. हे बघा साबुदाणा आपला स्वच्छ धुवून नितळून झालेला आहे व्यवस्थित. आता आपण आहे ना आपलं दूध बघा व्यवस्थित गरम झालेलं आहे, सुगंध छान येतोय आणि घट्टपणा पण आलाय त्याला त्याच्यामध्ये आणि कलर पण छान आलाय. तर याच्यामध्येच आपण काय करणार आहोत, ते साबुदाणे आहेत ना ते घालून घेणार आहोत आणि उकळी येऊन देणार आहोत, कारण हा साबुदाणा ना शिजलेलाच आहे, फक्त तो काय माहितीये दुधामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. त्याला थोडीशी उकळी येऊन द्यायची. एक 2 मिनिटं उकळी आली ना की आपण गॅस बंद करून घ्यायचा. मग आता दोन ते 3 मिनिटं झालेले ते बघा साबुदाणा पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया आणि थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ज्यूस घालणार आहोत. दूध गरम असताना हा ज्यूस ना आपण त्याच्यामध्ये टाकलेला नाहीये, कारण तो दूध फाटू शकतं म्हणून थोडंसं कोमट करायचं आणि मग टाकून घ्यायचं. आपण टाकून मिक्स करूया. आणि आपला हा टरबूजाचा सरबत तयार आहे. ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडासा सब्जा घालून घेऊया, टूटी फ्रुटी आणि थोडासा बर्फ म्हणजे थंडावा मिळण्यासाठी. आपला सरबत तयार आहे.
तर आता आपण हा सरबत केलाय की नाही, तो आपण ऋतिकला आणि त्याच्या डॅडीला देऊया. तर चला विचारूया कसा झालाय तो.
मस्त झालं. साबुदाणा पण याच्यामध्ये एकदम मस्त लागला. मला वाटलं नव्हतं चांगलं लागेल. एकदम मस्त थंड आणि स्मूथ झाला.
खूप चांगलं झालेलं आहे. टरबूजाची टेस्ट ह्याच्यामध्ये पूर्णपणे उतरलेली आहे, त्यामुळे हा चविष्ट आणि अगदी अगदी छान लागत आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा आणि माझ्या मिसेसच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ही तुम्हाला विनंती.
जर तुम्ही या चॅनलवर नवीन आहात आणि तुम्हाला अजून असे रेसिपीज बघायचे असतील तर माझ्या मम्मीच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही असा करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा.